तुम्हाला काय बदल वाटला दोन वर्ष ज्या म्हशीने खाल्लंय त्याच्या त्याच्या बाबतीमध्ये?
बदल एकदम चांगला वाटला सर. हीटवर बी व्यवस्थित येत नव्हत्या.
किती महिन्यात विटीवर येते आता ही?
ही तीन महिन्याला, दोन अडीच महिन्याला शीटवर येते.
रेग्युलर?
रेग्युलर.
दोन अडीच महिन्यात, तीन महिन्याला?
हा, येल्याच्या नंतर.
आणि मग तुम्ही भरता कधी?
भरतो सहा महिन्याच्या नंतर आम्ही.
सहा महिन्यात भरता, म्हणजे तरी तुम्ही सहा महिन्यानंतर भरता. बरं, भरल्यानंतर दूध लगेच कमी होतं का तुमचं?
अं, नाही, चालते ना चार पाच महिने.
त्याच्यानंतर?
हो.
पूर्वी किती महिने चालायचं?
पूर्वी चालायचं नाही, तर भरल्याच्या नंतर एक महिना दीड महिना चालायची लगेच.
आता मला सांगा, मग भरल्यानंतर एक महिना दूध जर चाललं तर तुमचं किती महिन्यात नुकसान झालं? तीन ते चार महिन्याचं.
तीन चार महिन्याचं.
निम्म्यावर जर आली तर तुमचे आठ लिटरचे किती शिल्लक राहिले? फक्त नऊ.
नऊ.
आणि पंधरा लिटरचे, सोळा लिटरचे किती राहिले? आठ. म्हणजे आठ लिटर डायरेक्ट तुमचं घटणार सरासरी काढल्यावर शेवटपर्यंत. मग तुम्ही विचार करा, चार महिन्याचं सोळा, तीन महिन्यात जरी आठ लिटरनी घटलं तर किती झालं ते? डेली आठ लिटर, तीन महिन्याचं नव्वद दिवस, आठ नऊ बहात्तर, सातशे वीस लिटर, साता पाचा पस्तीस, पाच पन्नास रुपये जरी धरलं तर जवळजवळ सदतीस ते अडतीस हजार रुपये तुमचं काय होतं नुकसान.
नुकसान.
कशामुळे? दूध न टिकल्यामुळे.
टिकल्यामुळे.
हे शेतकरी हिशोब करतो का?
नाही करत.
म्हणजे भाकड काळ आणि दुधाचा काळ टिकत नाही.
हां. नाही.
गाभण एक तर गाभण राहत नाही आणि राहिली तर दूध आटून जातं.
हां. दूध दूध आटून जाते.
तुम्हाला आटवावी लागते, खरं आहे का?
हो.
आठवावं लागतं.
तुम्हाला म्हैस दुधावर सोडावी लागते का नाही?
सोडावं लागतं. सात महिने प- काढायचं, नंतर सोडून द्यायचं.
हां, सोडून देता ना.
हां.
म्हणजे तुम्हाला दूध रेग्युलर मिळतं, त्याच्यामुळे तुम्हाला मिल्क चार्जर परवडतं.
हो. परवडतं.
जे लोक धरसोड करतात, अर्धवट वापरतात, त्यांना परवडेल का?
त्याला कसं पुरवड?
नाही, त्याला कसं परवडत? धरसोड केल्यावर नाही जमत.
हां, तेल कसं पुरवड?
तुम्ही बंद करून पाहिलं का कधी?
नाही,
नाही, बंद
कधीच नाही.
आम्ही बंदच केलं नाही.
केलंच नाही.